हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर मी आज तुमच्यासमोर एक छोटासा उपाय घेऊन आले आहे. म्हणजे तो उपाय आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे, म्हणजे गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेला आहे तो. तर तो उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर बघा, आपल्याला माहिती आहे डायबिटीस. आता डायबिटीज म्हणजे हा एकदम कॉमन आजार झालेला आहे. प्रत्येकाच्या घरात म्हणजे एक जण तरी आढळतोच ज्याला डायबिटीस असतो, ज्याला आपण मधुमेह असं म्हणतो. तर तो कंट्रोलमध्ये आणण्यासाठी म्हणजे शुगर बघा, बऱ्याच जणांची शुगर कमी होते किंवा वाढत असते, त्यामुळे बऱ्याच जणांना खूप त्रास होतो. आणि जे वयस्कर लोक असतात त्यांना तर खूपच जास्त त्रास होतो. मग चक्कर येणं, गरगरणं किंवा खूप वीकनेस जाणवणं, डोळ्यांपुढे अंधार येणं, अशा गोष्टी त्यांच्यासोबत घडत असतात. तर त्यासाठीच हा गुरुमाऊलींनी आपल्याला एक छोटासा उपाय दिलेला आहे. तर तुम्हाला पण म्हणजे तुमच्या घरात किंवा तुम्हाला स्वतःला डायबिटीस असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी अनाशापोटी म्हणजे सकाळी ब्रश झाल्यानंतर आपण चहा घेतो, चहासुद्धा घ्यायचा नाही. म्हणजे उठल्या उठल्या ब्रश झाला की तुम्हाला एक बेलाच्या झाडाचं पान खायचं आहे. तुम्हाला एक बेलाचं पान खायचं आहे. बेलाचं पान तुम्ही चावून चावून खाऊन घ्या आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला अर्ध्या किंवा एक तासानंतर तुम्हाला चहा घ्यायचा आहे. म्हणजे तेवढा तरी मध्ये तुम्ही गॅप टाका. असं तुम्हाला रोज करायचं आहे. जेवढे दिवस तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही करा. 21 दिवस करा, 11 दिवस करा, करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. म्हणजे तुमची जर काही जणांची, बऱ्याच जणांची शुगर खालीवर होत असेल कमी जास्त, तर हा उपाय तुम्ही करू शकता. तर तुम्ही करून बघा. आणि किंवा मग महादेवाच्या पिंडीवर बघा बेल वाहिलेलं असतं, आपण मंदिरात जातो, ते बेल तर खूपच छान, म्हणजे ते बेल पण तुम्ही घेऊन खाऊ शकता. म्हणजे कुठूनही, म्हणजे महादेवाच्या पिंडीवर बेल असेल तर, कारण मी का सांगते तुम्हाला असं, कारण तुम्ही म्हणजे तुम्हाला बेल मिळालं नाही, आता बेलाचं झाड जर तुम्हाला मिळालं नाही किंवा बेल तुम्हाला कुठेच नाही मिळालं, म्हणून मी सांगते की महादेवाच्या कुठल्याही मंदिरात पिंडीवर तुम्हाला बेल हे मिळणारच आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि तुम्ही ते पण रोज खाऊ शकता. एक पान खा, दोन पान खा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं खा. तुम्ही रोज असं करून बघा, तुमची जी शुगरची लेवल आहे ना ती कमी जास्त होणारच नाही. तुम्ही करून बघा हा छोटासा उपाय आणि तुम्हाला साखरसुद्धा गोड लागणार नाही. गुरुमाऊलींचा अनुभव सिद्ध उपाय आहे हा, तुम्ही नक्की करा. तर छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.